Shri Swami Samarth. पंधरवडा पितृपक्ष पितृपक्षाचे मेष व वृषभ राशीच्या व्यक्तींवर होणारे परिणाम व अत्यंत प्रभावी तोडगे. मित्रांनो नमस्कार. आज आपण पितृपक्षाच्या एका अत्यंत महत्त्वाच्या भागावर बोलणार आहोत. आपण पाहणार आहोत की पितृपक्षात मेष आणि वृषभ राशीच्या व्यक्तींवर कोणते परिणाम होतात आणि त्यांनी कोणते उपाय करणे आवश्यक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्याला माहीत आहे की पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांना, ज्यांना आपण पितर म्हणतो, त्यांना आदराने, श्रद्धेने, कृतज्ञतेने नमन करण्याचा काळ आहे. या पंधरा दिवसात आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्यासोबत कायम राहतात. या काळात प्रत्येक राशीवर वेगवेगळे परिणाम दिसून येतात, कारण ग्रह नक्षत्रांची स्थिती बदलत असते. चला तर मग सुरू करूया आणि पाहूया पितृपक्षाचा मेष आणि वृषभ राशीवर होणारा परिणाम आणि त्यावरील अचूक उपाय. मेष राशी आणि पितृपक्ष परिणाम आणि उपाय. मेष राशीच्या व्यक्तींसाठी पितृपक्षाचा काळ काहीसा आव्हानात्मक असू शकतो. तुमच्या कामात आणि कुटुंबात अनेक अडथळे येण्याची शक्यता आहे. तुम्हाला कामाच्या ठिकाणी ताण येऊ शकतो, ज्यामुळे तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते. या काळात तुमच्या अनावश्यक खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक नियोजन करणे आवश्यक आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत गैरसमज निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे घरात अशांतता वाढू शकते. आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ काहीसा नाजूक असू शकतो, त्यामुळे आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. यावर काही अचूक उपाय खालीलप्रमाणे. एक, घरात दररोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. पितृ पक्षात दररोज संध्याकाळी आपल्या घरात मुख्य दरवाजाजवळ तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर जाते आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. हा दिवा घरात सकारात्मकता आणण्यात मदत करतो. दोन, गरिबांना अन्नदान करा. आपल्या पूर्वजांच्या नावाने गरिबांना, भुकेल्या व्यक्तींना अन्नदान करणे हा सर्वात मोठा उपाय आहे. अन्नदान केल्याने पितर संतुष्ट होतात आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळतात.
पितृपक्षात विशेषतः काळ्या तिळाचा वापर करून बनवलेले पदार्थ दान करणे खूप शुभ मानले जाते. तीन. पिंपळाच्या झाडाची पूजा. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो असे मानले जाते. पितृपक्षात दररोज सकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. तुपाचा पंचमुखी दिवा लावा. यामुळे पितर प्रसन्न होतात आणि तुमच्या कुटुंबातील अडचणी दूर होतात. चार. मंत्र जप. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करा. हा मंत्र भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि यामुळे तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कोणतेही प्रकारची नकारात्मक ऊर्जा परिणाम करणार नाही. तसेच ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करणे देखील खूप लाभदायक आहे. पाच. हनुमान चालिसा पठण. पितृपक्षात दररोज अकरा वेळा हनुमान चालिसा म्हणा. यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि तुम्हाला सर्व कामांमध्ये यश मिळते. हनुमानजींची कृपा तुमच्यावर कायम राहील. सहा. काळ्या वस्तूंचे दान. शनिवारी किंवा पितृपक्षात कोणत्याही दिवशी काळ्या वस्तूचे दान करा. उदाहरण, काळे तीळ, लोखंडाची वस्तू, उडीद डाळ किंवा काळे कपडे. हे दान कोणत्याही गरजू व्यक्तीला दिल्यास शनिदेव आणि पितर दोन्ही प्रसन्न होतात. दोन. वृषभ राशी आणि पितृपक्ष परिणाम आणि उपाय. वृषभ राशींच्या लोकांसाठी पितृपक्षाचा काळ काहीसा चांगला असेल तरी काही प्रमाणात आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी काही समस्या निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला मानसिक ताण येऊ शकतो. अनावश्यक खर्च होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक बजेट बिघडू शकते. काही जुन्या कौटुंबिक समस्या दोन्ही डोके वर काढू शकतात, त्यामुळे संयम बाळगणे आवश्यक आहे. यावर काही प्रभावी उपाय खालीलप्रमाणे. सूर्याला अर्घ आणि तीळ. पितृपक्षात दररोज सकाळी लवकर उठून स्नान करा आणि सूर्यदेवाला अर्घ द्या. अर्घ देताना पाण्यात थोडे काळे तीळ टाका. यामुळे आरोग्य सुधारण्यास मदत होते आणि तुमच्यावर पितरांचे आशीर्वाद राहतात. दोन. गाईला चारा.
गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो असे मानले जाते. पितृपक्षात दररोज गाईला हिरवा चारा किंवा पोळी खायला द्या. यामुळे तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्यावर पितरांचे आणि देवांचे आशीर्वाद कायम राहतात. तीन. गरिबांना कपड्याचे दान. पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या नावाने गरिबांना आणि गरजूंना कपड्याचे दान करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे पितर प्रसन्न होतात आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळतात. चार. मंत्र जप. ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करा. या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतात. पाच. शनिवारी खिचडी दान. शनिवारी कोणत्याही गरजू व्यक्तीला किंवा गरिबांना खिचडी दान करा. यामुळे शनिदेव आणि पितर दोन्ही प्रसन्न होतात. सहा. कुत्र्याला पोळी. कुत्र्याला नियमितपणे पोळी खायला द्या. यामुळे तुमच्यावर येणारे संकट दूर होतात. विशेषतः पितृपक्षात असे केल्यास पितर प्रसन्न होतात. मित्रांनो, हे सर्व उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी मदत करतील. पितृपक्षात श्रद्धा आणि विश्वासाने केलेले प्रत्येक कर्म आपल्याला आपल्या पितरांच्या जवळ घेऊन जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असे लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.